नमस्कार मित्रांनो, कहाणीतला फिरस्त्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, अष्टविनायकांपैकी एक महाराष्ट्रातलं पाली बल्लाळेश्वर गणपती बाप्पाचं मंदिर. पण मी मंदिराच्या समोर जो तलाव आहे त्या तलावातील कासवांचा एक सुंदर असा व्हिडिओ केला आहे. मंदिराच्या समोरच असलेला हा तलाव म्हणजेच तीर्थ. बल्लाळेश्वराच्या दोन्ही बाजूंना दोन तलाव आहेत असं म्हटलं जातं, पण मी हा एकच तलाव बघितला आहे. या तलावामध्ये भरपूर प्रमाणात मासे आणि कासव तुम्हाला बघायला मिळतील. खूप सुंदर मंदिराचा परिसर आहे आणि तलाव पण खूप सुंदर आहे. शांत आणि निसर्गरम्य वातावरण आहे. जेव्हा तुम्ही मंदिरामध्ये जाल तेव्हा तुम्ही तलावामध्ये पाहिल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की तिथेच तासन तास कासवांकडे बघत बसावं. एवढं सुंदर आणि निसर्गरम्य स्थान आहे. मी जेव्हा जेव्हा बल्लाळेश्वराच्या मंदिरात जातो तेव्हा दर्शन घेतल्यानंतर तलावाच्या बाजूला जाऊन बसतो. तलावाकडे बघत आणि कासवांकडे बघत बसतो. असं वाटतं तिथंच रमून एवढं सुंदर कासव तलावामध्ये आपल्याला खेळताना दिसतात. मित्रांनो, हिंदू धर्मात मंदिराच्या ठिकाणी कासवाला मोठ्या प्रमाणात धार्मिक महत्त्व आहे. कासव हे भगवान विष्णूच्या अवताराचे प्रतीक आहे, जे समुद्रमंथनाच्या वेळी आधारस्तंभ म्हणून प्रकट झाला होता. त्यामुळे कासव पवित्र आणि शुभ मानले जाते. तसेच कासव दीर्घायू व स्थिरता आणि संयमाचे प्रतीक आहे. मंदिराच्या तलावात कासव असणे त्या ठिकाणी शांतता आणि पवित्रता असते. मला सापडलेला कासवसुद्धा मी याच तीर्थामध्ये सोडलेला आहे. माझ्यासाठी तो क्षण खूप महत्त्वाचा आहे. धन्यवाद मित्रांनो.